Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अखेर नाथ बाबा पावला. गेल्या 4 दशकांची परंपरा निघाली मोडीत. दरवर्षी एकाच गावात एकाच वेळी भैरवनाथ देवाच्या होत होत्या 3 यात्रा. आदर्श सांसद ग्राम असलेल्या एनकुळ गावात आता सर्व पक्षीय मिळून एकत्र यात्रा भरवणार. तिन्ही गटांचे प्रमुख आणि पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या प्रयत्नांना मिळालं ऐतिहासिक यश. खटाव तालुक्यातील एनकुळ इथं ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाची यात्रा दरवर्षी दिवाळीमध्ये कोजागी पौर्णिमेच्या वेळी साधारण 3 ते 4 दिवस ग्रामस्थांच्या वतीनं भरवली जाते. गेली 3 ते 4 दशके ही यात्रा येथील राजकीय श्रेयवादातून ठिकठिकाणी भरवली जात होती. यामध्ये यात्रेनिमित्त बाहेर गावहून येणाऱ्या पै पाहुणे तसेच मित्रमंडळींची मोठी गोची व्हायची. नातेसंबंध सर्वांशी असल्यामुळे नेमकं कुणाच्या घरी जायचं, कारण यात्रेतील एक दिवस हा मटण खाण्याचा दिवस असतो आणि प्रत्येक कुटुंबात या दिवशी मटणाच्या पंक्ती उठवल्या जातात. मग इतर खाणंपिणं हा गोंधळ तर विचारूच नका. तसं एनकुळ हे गाव राज्याच्या नकाशावर बऱ्याच अंशी सर्वश्रुत आहे. अधिकाऱ्यांचं गाव म्हणून तर प्रसिद्ध आहेच, मात्र माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार यांनी हे गाव आदर्श संसद म्हणून दत्तक घेतलं होतं. त्यावेळी सुद्धा गाव एक होण्यासाठी खुद्द साहेबांनाही फार मोठी कसरत करावी लागली. त्यावेळचे हेवे दावे, यात्रा या काळातही एक सहाय्यक पोलीस निरीक्षकाबरोबर झालेला मोठा वाद, एवढंच नव्हे तर महिन्यातून किमान 8 ते 10 परस्पर विरोधी केसेस असणारच. अशा अष्टपैलू गावात जिल्हा बँकेचे माजी संचालक ज्येष्ठ नेते प्राध्यापक अर्जुनराव खाडे, पिंपरी चिंचवड प्राधिकरणचे माजी अध्यक्ष भाजप नेते प्राध्यापक सदाशिवराव खाडे, जिल्हा भाजपचे प्राध्यापक सदाशिव खाडे, युवा नेते रवींद्र खाडे आदींनी प्रथम आपापल्या गटातील कार्यकर्ते व ग्रामस्थांशी एक यात्रा भरवण्याबाबत वेगवेगळी चर्चा केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्याबरोबर वडूज पोलीस स्टेशन इथं एकत्रितपणे चर्चा केली. त्यानंतर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली एनकुळ इथं एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत न भूतो न भविष्यती असा एक देव, एक गाव आणि एक यात्रा करण्याचा ऐतिहासिक निर्णय एकमताने घेण्यात आला. खरं तर या गावात एकच यात्रा होईल या गोष्टीवर सर्व सामान्य व्यक्तीचा विश्वास बसणं थोडं कठीण असलं तरी तेथील तिन्ही राजकीय गटाचे प्रमुख आणि वडूज पोलीस स्टेशनचे अभ्यासू पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व त्यांची टीम तसेच समस्त ग्रामस्थांनी घेतलेल्या या निर्णयाचं गावसह परिसरातून मोठं कौतुक होतंय. या निर्णयामुळे दरवर्षी यात्रेला लाखो रुपयांचा तिप्पट होणारा अनावश्यक खर्चही एकपट होणार आहे. याचबरोबर नेत्यांच्या श्रेयवादासाठी सर्वसामान्य माणसाची होणारी त्रेधा तिप्पट कमी होणार आहे. एनकुळमधील सर्व भाविक भक्तांनी, ग्रामस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि तिन्ही पार्टीच्या प्रमुखांनी यात्रा एक करण्याचा निर्णय घेतलेला आणि सर्वांनी त्याला भरभरून दिलेला प्रतिसाद ही एक सुसंस्कृत गावातील सुसंस्कृत भावी पिढीला दिशादर्शक असल्याचं सांगून यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचं मोठं काम या गावानं करावं, असं आवाहनही पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी यावेळी केलं. बैठकीस गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.